नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीचा भावाचा उपवास कसा करायचा, काय खावे, काय खाऊ नये, कधी सोडवावा, या दिवशी कोणत्या गोष्टी करू करू नये, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण आलेला आहे. आपल्याला नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास हा नागचतुर्थीला करायचा आहे आणि पंचमीला सोडवायचा आहे. म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास केला जातो. गुरुवारी आठ ऑगस्टला उपवास करायचा आहे आणि पंचमीच्या दिवशी सोडवला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावासाठी केला जातो. त्यामुळे अनेक स्त्रिया असं म्हणतात की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही उपवास केला तर चालेल का? पण असं काही नाही. नागदेवताला भाऊ मानून आपण हा उपवास करायचा आहे. हा उपवास शक्यतो महिला आणि मुली करत असतात. तर हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडवायचा असतो. या उपवासाला तुम्ही फळे, दूध किंवा फराळाचे पदार्थ खाऊ शकता. काही ठिकाणी या दिवशी भगर म्हणजे वरही सुद्धा खाल्ली जात नाही. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा काही जण फक्त दूध किंवा फळांवर सुद्धा उपवास करतात. असे म्हटले जाते की सत्तेश्वरी देवीमुळे रंगपंचमीचा उपवास केला जातो. सत्तेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्तेश्वर असे होते. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला त्याचा तिचा भाऊ नाग स्वरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवताने वचन दिले की बहीण जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करेल. त्यामुळे या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. त्याचबरोबर भावाला चिरायुक्त आयुष्य प्राप्ती हो, प्रत्येक दुःख आणि प्रत्येक संकट यातून तारला जावो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून आपण रोजची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर एक नाग नरसोबाचा कागद मिळतो, त्यामध्ये चार पाच चित्रे असतात. तर तो कागद चिकटवून आपल्याला देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे आणि याच दिवशी उपवास करायचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी पूजा नाही केली तरी चालेल, पण उपवास करायचा आहे. या दिवशी अनेक जण साबुदाण्याची खिचडी, अनेक फराळाचे पदार्थ खातात.
पण काही भागांमध्ये या उपवासाला धपाटे वगैरे खाल्ली जातात. म्हणजे जे मिक्स पिठाचे पदार्थ आपण एरवी बनवतो ते धपाटेसुद्धा या उपवासाला खाल्ली जातात. आणि काही जण फराळ करतात, तर फराळ तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करायचा आहे. आणि नागपंचमीच्या दिवशी अनेक जण गॅसवरती किंवा चुलीवरती तवा कढाई ठेवत नाही, कापत नाही, चिरत नाही, असे अनेक नियम पूर्वीपासून पाळत आलेली आहेत. जर तुम्ही ही तसं पाळत असाल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड किंवा कानवले बनवत असाल तर तुम्ही ते खाऊनसुद्धा उपवास सोडू शकता. हल्लीचे मुले पुरणपोळी, पुरण घालून केलेले दिंड, कानवले हे खात नाहीत, तर अनेक जण पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करतात. जर तुम्ही पुरणपोळी बनवत असाल तर तुम्ही ते खाऊनसुद्धा उपवास सोडू शकतात. शक्यतो उपवासाच्या दिवशी किंवा सोडवताना तुम्ही कांदा लसूण वापर करणे टाळा, कारण कांदा लसूण हे थोडं तामसिक मानलं जातं. अनेक जण संपूर्ण श्रावण महिनाभर पाळतात. असे गोडाधोडाचे सात्विक पदार्थ खाऊनच तुम्ही उपवास सोडवावा. या दिवशी अनेकच स्त्रिया नवीन साडी आणि दागिने घालतात. यासाठी सुद्धा एक कारण आहे, ते म्हणजे सत्तेश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला आणि तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच वेगवेगळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्तेश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे आणि अलंकार परिधान करतात. त्याचबरोबर या दिवशी नवीन वस्त्र परिधान केल्याने आनंद, चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. त्यामुळे या दिवशी नागोबाची पूजा करतात, कारण स्त्रियांना नागोबाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे आठ ऑगस्टला या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. अनेक जण वारुळाची पूजा करतात किंवा काही जण नागनरसोबाच्या कागदाची पूजा करतात. म्हणजे उपवासाच्या दिवशी आपण नागपंचमीची पूजा करतो, त्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचे पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भावाचा उपवास कसा करायचा ते सांगितले आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.